15 सप्टेंबर रोजी उद्धव ठाकरे हे छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर होते आणि त्यावेळेस जो विषय होता तो मध्ये वैजापुरामध्ये एका बड्या नेत्याचा म्हणजे dr.dinesh Pardeshi यांच्या ठाकरे गटामध्ये होणाऱ्या प्रवेशाचा. मात्र तो प्रवेश ऐनवेळी रद्द केला गेला आणि त्या ठिकाणी फक्त एक मेळावा घेऊन उद्धव ठाकरे यांना परतावं लागलं होतं. मात्र त्याच dr.dinesh Pardeshi यांनी 2 दिवसापूर्वी मातोश्री येथे येऊन ठाकरे गटामध्ये प्रवेश केला. आता dr.dinesh Pardeshi यांचा ठाकरे गटामधील प्रवेश हा वैजापुरामध्ये शिंदे गटाचे जे आमदार आहेत रमेश बोरनारे यांच्यासाठी हा धोक्याचा मानला जातोय. मात्र मुद्दा हा येतो की 15 तारखेला त्यांचा पक्षप्रवेश ठरला असताना त्या ठिकाणी पक्षप्रवेश न घेता त्यानंतर त्यांनी पक्षप्रवेश का केला आणि 15 तारखेचा पक्षप्रवेश हा का रद्द केला होता. मात्र असं म्हटलं जातं की रमेश बोरनारे यांनी पडद्याआडून अशी सूत्र हलवली की dr.dinesh Pardeshi हे काहीही करून ठाकरे गटामध्ये गेले नाही पाहिजे. dr.dinesh Pardeshi यांचा वैजापूर शहरामध्ये चांगला होल्ड आहे आणि मागे विधानसभा निवडणूक लढवत असताना त्यांनी स्वतःच्या हिमतीवर जवळपास 30 ते 40 हजार मतं घेतली होती आणि त्यामुळं जर का dr.dinesh Pardeshi हे तर ठाकरे गटामध्ये जर गेले तर आपल्या विरोधामध्ये एक तुलबळी असा उमेदवार ठाकरे गटाला मिळू शकतो. त्यामुळं ठाकरे गटाची ताकद आणि वैयक्तिक dr.dinesh Pardeshi यांचीसुद्धा ताकद आहे, कारण गेले कित्येक वर्ष ते वैजापूर नगरपालिका त्यांच्या हातामध्ये आहे आणि त्यामुळं त्यांना विधानसभा निवडणूक लढवण्याचा पूर्ण अनुभव आहे. त्यामुळं ठाकरे गटाची ताकद आणि dr.dinesh Pardeshi यांची ताकद ही एकमेकांना पूरक झाली मिळाली तर आपला पराभव होऊ शकतो याची जाणीव रमेश बोरनारे यांना होती आणि त्यामुळं राजकीय दबाव वापरून dr.dinesh Pardeshi यांचा प्रवेश हा रोखला गेला होता. मात्र 15 तारखेचा टायमिंग उद्धव ठाकरे यांनी साधला. पाऊस असताना सुद्धा त्या ठिकाणी पक्ष प्रवेशाचा मोठा सोहळा झाला, कारण त्याच दिवशी अमित शहा हे छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर होते आणि आदल्या रात्री त्यांनी एक गुप्त असा मेळावा घेतला आणि नेत्यांना असं अमित शहा यांनी सांगितलं होतं की काहीही करून विधानसभा जिंकायच्या असतील तर महाराष्ट्रामध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचे कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी, बूथ लेवलवरचे सगळे पदाधिकारी हे फोडायला पाहिजे आणि त्यांना कृतीतून उत्तर देण्यासाठी म्हणून उद्धव ठाकरे यांनी ऐन अमित शहा संभाजीनगरमध्ये असताना dr.dinesh Pardeshi यांचा पक्षप्रवेश घडवून अमित शहा यांना दणका दिला.